माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय, पण अद्यापही त्यांना अटक करण्यात आलेली नाहीये. या घटनेमुळे आंबेडकरी अनुयायांनी जलील यांच्या अटकेची मागणी करत जन आक्रोश मोर्चा काढला होता.
माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषदेत हरिजन शब्दाचा वापर करत बौद्ध समाजाचा अपमान केल्याचा आरोप आहे. हरिजन शब्दाचा वापर केला, ज्यामुळे बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. त्यानंतर त्यांच्याविरोधात विविध पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले असून त्यांना अद्याप अटक केली नाही. त्यांना अटक करावी अशी मागणी आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं आज जनआक्रोश मोर्चामध्ये करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचार विरोधी कृत्य समितीच्या वतीनं जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा क्रांती चौक येथून सिल्लेखाना गुलमंडी मार्गे जाऊन भडकल गेट येथे मोर्चाचा समारोप करण्यात आला. इम्तियाज जलील हे जातीयवादी वक्तव्य करत असून आंबेडकरी जनतेचा वारंवार अपमान करत असल्याचा आरोप मोर्चेकरांनी केला आहे. इम्तियाज जलील यांना अटक करून त्यांना हद्दपार करावी अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली. या जनआक्रोश मोर्चामध्ये मोठ्या संख्येने भीमसैनिकांची उपस्थिती होती.
मराठीमध्ये बोलू का? आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधी कृती समितीच्या वतीने माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या विरोधामध्ये हा भीमसैनिकांचा उद्रेक आज दमलेला आहे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की खासदार माजी खासदार इम्तियाज जलील यांनी हरिजन शब्द वापरून बौद्ध समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, दोन जातीमध्ये तेढ निर्माण कसं होईल हे करण्याचा प्रयत्न ते करत आहेत, परंतु आमची मुस्लिम बांधवांशी सर्व संबंध चांगले आहेत. मुस्लिम भावना बा बांधवांशी काही घेणं देणं नाही. फक्त इम्तियाज जलील विरोधामध्ये त्या मोर्चा हा निघत आहे आणि इम्तियाज जलीलला हरिजन शब्द वापरल्यामुळेच हा मोर्चा निघत आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी का ते बौद्ध समाजाला नेहमी नेहमी टार्गेट करत असतात. याकरिता डी डी आरमध्ये महिला आदर्श जो घोटाळा झाला, डी डी आरमध्ये जो खैरे होते, खैरे बौद्ध समाजाचा अधिकारी होता, त्यांनीच हा घोटाळा उघडकीस आणला आणि त्याच्याच विरोधामध्ये त्याचा एफ I R फाडा फाडण्यात आणि त्याला जेलमध्ये पाठवलं. दुसरा दाबशेंडे म्हणून अधिकारी होता, त्यालासुद्धा जेलमध्ये पाठवलं, त्याने भ्रष्टाचार उघडकीस काढला. आणि एक जो अधिकारी होता जो इम्तियाज जलीलना पैसे पुरवायचा, त्या अधिकाऱ्याला बाहेर सोडण्यात आले. परंतु आता एक जे अधिकारी आलेले आहेत त्यांनी या ठिकाणी त्याला निलंबित केलेलं आहे. मग बौद्ध समाजाला तुम्ही टार्गेट करता, एकीकडे म्हणता दोन महिन्यापासून कलेक्टर ऑफिसला उपोषण बसतात, तो उपोषणाला काही लोक बसलेले आमचे तिथं नेते मंडळी जाऊन आलेले आहेत. दुसरा मुद्दा, रमाई घरकुल घोटाळा त्यांनी काल फेसबुक लाईव्ह केला. मी या ठिकाणी सांगितलं त्यांना हे सुद्धा बंद करायचं आहे का? गोरगरीब गोरगरीब जनतेचे घरं बनवून नाही द्यायचे का? या ठिकाणी मी त्यांना प्रश्न विचारतोय. रमाई घरकुल घोटाळा हा आज तुम्ही झोपडपट्ट्यामध्ये जाऊन बघा, ज्यांच्या तीन तीन चार चार मजली इमारत उभा आहेत.